परळी.
नाही, जरांगे पाटील हा एक सर्वसामान्य माणसाचा आता चेहरा आहे. राजकारणात धनदांडगे माणसं, लुटारू माणसं किंवा सर्वसामान्य माणसाला परेशान करणे, कायद्याचं राज्य न चालू देणे, या सगळ्या विषयाचा लोकांना कंटाळा आला आहे. मग आमची सर्वांनाच विनंती आहे, आता आपण सगळे सगळेजण पाहत आहोत की आम्हाला फार काही मोठं नाही, पण परळीमध्ये कायद्याचं राज्य आलं पाहिजे. आज तिथं कायदा व सुव्यवस्थाच नाही साहेब. तुम्ही ज्या दिवशी मंत्र्याच्या घरातूनच याचा एफ आर फाडा, त्याला मधी घाला, त्याला मधी त्याला हे करा, ते ज्यांना मार खाल्ला, प्रचंड मार खातो माणूस, त्याच्यावरच केस टाकतात, त्याच्यावरच एफ आर फाडतात. आम्ही ह्या विषयाचे आम्ही पहिले हे आम्ही अंबाजोगाई कल्चरमधले माणसं, आम्हाला असं म्हणणं आहे की शिव शिव तुम्ही सारखंच गुंडागर्दी गुंडागर्दी गुंडा, त्या त्या शहराचं आणि त्या परिसराचं नाव खराब होईल. त्या नाव खराब होत असल्यामुळे तिथला व्यापार संपतो साहेब, तिथला व्यापार संपलेला आहे, सर्वसामान्य माणूस संपलेला आहे. आज त्या ठिकाणी तरुणाला कुठल्या हाताला काम नाही, तिथं मुली मुलं शिक्षणाचा बा बाजार आज म्हणण्यापेक्षा तिथल्या मा प त्या परिसर या परिसरातील मुलींना आता अंबाजोगाईला शिकायला यावं लागायलं किंवा लातूरला शिक्षणासाठी जावं लागायलं. लोकांचे घरं बदलून जायलेत, लोकांना राहताही नाही गेलं. कुणाला तर या सगळं या गोष्टी कुणाचं कुणी कुणाच्या इस्टेटीवर कब्जे घ्यायला लागलं, हे सगळा जर या ठिकाणी सगळा बाजार थांबवायचा असेल तर तुम्हाला कायद्याचं राज्य आणल्याशिवाय या मतदारसंघाला कुठलाही म्हणजे पर्याय नाही. आणि मग आम्ही शेवटी फक्त धंदा मोठेच माणसं यायचे, त्यांचेच हजारो कोटी, त्यांच्या शेकडो मोठ्या मोठ्या लांबलचक करोडो रुपयाच्या गाड्या, त्यांचा धुरळा उठायचा, त्यां त्यांनी धिंगाणा करायचा, सर्व हे सर्वसामान्य माणसांना शेवटी निवडून दिलेले माणसं आहेत. राज्यकर्ता काय एका दिवसात होत नसतो. ज्यावेळेस तुम्हाला लोकशाहीमध्ये तुम्हाला मतं दिल्यानंतर, तुम्हाला निवडून आल्यानंतर तुम्हाला कारभार करता येतो. तुम्हाला निवड लो सर्वसामान्य का मतं दिली लोकांनी की तुम्हाला कारभारात आचार म्हणजे अराजकता करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलं आहे का? आज प्रत्येक माणूस भेतो साहेब. आज ज्या मा जे माणसं अंबाजोगाईमध्ये निवांत राहतात, परळीमधलेच अंबाजोगाई, आज परळी मतदारसंघातले पन्नास टक्के लोक आज अंबाजोगाईत येऊन राहतात साहेब. इथंच घरं केलेत, मुलींना शिकवतात, इथंच मुलांना शिकवतात. या शहरात टाचणी पडली तर आवाज येतो. आम्ही या शहरातले नागरिक आहेत किंवा आम्ही इथं अंबाजोगाईमध्ये उदाहरणार्थ समजा या मतदारसंघात याच मतदारसंघात राहतो ना, अंबाजोगाई शहरामध्ये एखादी मुलगी शिकायला जात असताना कॉलेजला चालली, शाळेत चालली किंवा मुलगा चालला आणि एखादा जर चुकून कुणी एखाद्या माणसानं गैरवर्तन केलं, आमच्या या शहरातला कुठलाही नागरिक किती मोठ्याचा मुलगा असेल त्याला एक ठेका देतो आणि त्याचं पुन्हा त्याचे वडील केव्हा समर्थन करीत नाही. तो कुणाचा मुलगा आहेस, लगेच ते नागरिक. तुम्ही बघा या शहराचं वातावरण, हे असं हे वातावरण असलं पाहिजे साहेब. तुम्हाला राज अराजक म्हणजे तुम्हाला निवडून कसं द्यायचं, अराजकता करण्यासाठी द्यायचं आहे का? भय, अहो माणसं प्रत्येक माणूस जीव मुठीत धरून आज परळीत राहायला लागला.
ही कशासाठी जीव मुठीत धरायला, ही कोण करायला, ही हे कुणामुळं व्हायला लागलं, ह्यासाठी तुम्हाला निवडून द्यायचं आहे का? मग आज समजा प्रत्येक माणसाला असं वाटतं बाबा परळी, अरे परळी म्हणजे परळी म्हणजे काय, ती काय गुंडागर्दी आहे का साहेब? ती काय बिहार आहे का? हा बिहारनं लाजावं याच्यापेक्षा पुढं परळी गेलं साहेब. ही या ठिकाणी ही सगळ्या गोष्टी मुडीत काढल्या पाहिजे. राज्यकर्ता म्हणून मी म्हणण्यापेक्षा आम्ही पदाधिकारी, मी एक्क्याण्णवपासून पदाधिकारी, आम्ही पंचायत समिती अंबाजोगाईचा सभापती होतो, मार्केट कमिटीवर होतो, जिल्हा परिषद शिक्षण आरोग्य सभापती, आम्ही ह्याच मतदारसंघात राहतो साहेब. केव्हाही आम्ही पद हे सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी असते. राज्यकर्ते हे विसरूनच गेलेत की पदा पद कुणासाठी वापरता तुम्ही? पद हे सर तुम्हाला लोकांनी लोकशाहीमध्ये निवडून दिलेलं आहे किंवा आमच्या सेवेसाठी निवडून दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं तुमच्या पोझिशनसाठी दिलेलं नाही. पुढारी म्हणजे कोण आहे? जो सर्वसामान्य माणसाचं पुढं होऊन काम करतो आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देतो, गोरगरिबाच्या अडचणी सोडतो. मग दवाखान्याच्या अडचणी असतील, तहसीलची अडचण असेल, पोलीस स्टेशनची अडचण असेल, अहो आम्ही दोन दोन वर्ष पोलीस स्टेशनला जात नाही, गरज पडत नाही. का गरज पडत नाही? कायद्याचं राज्य चाललं पाहिजे साहेब. आमची या ठिकाणचा कोणी डी वाय एस पी असतील, पी आय असतील, एस पी साहेब असतील, हे त्यांचं काम आहे ते की ज्यांचं जे जे चुकीचं वागतात त्यांना शासन केलं पाहिजे. या ठिकाणी ते सगळे चुकीचेच माणसं त्या पी एस आयच्या भोवती, त्या डी वाय एस पीच्या भोवती, बाबा सर्वसामान्य माणूस भील ना, भीतीदायक वातावरण निर्माण झालं ना. ही करू नका ना साहेब. ही काय पद्धत झाली का तुमची वागायची? मग तुम्ही किती दर तुम्ही जर महिना दोन महिना तीन महिना जर एक एक मर्डर होत असेल, ह्याला मारलं त्याला मारलं त्याला मारलं, त्या शहराचं नाव खराब होतं, पर्यायानं तिथलं वातावरण खराब होतं, पर्यायानं तिथला व्यापार खराब होतो, पर्यायानं तिथं सर्वसामान्य माणूस कुठलाही बाहेर येण्या बाहेरचा माणूस तिथं येण्यासाठी प्रयत्न करत नाही किंवा येत नाही त्या शहरात, नको वा तिथं हे सगळं ही आहे. आणि मग असं झाल्यानंतर त्या शहराचं फार मोठं नुकसान होत चाललेलं आहे. मग त्या ठिकाणी आज मुलीबाळीचे लग्न होणं मुश्किल झालं आहे, त्या ठिकाणी लोन कुणी देत नाही. तुम्ही बघा बऱ्याच सगळ्या बँकेने त्या सगळं प- परळी शहर बहिष्कृत केलं, एक बँक लोन देत नाही. का देत नाही? ते म्हणजे लोन भरीत नाही. अराजकता ह्या पर्याय नाही साहेब, ह्याच्यामुळं विकास होऊ शकत नाही. दहा पाच माणसं मजा करीत असतील, दहाच माणसं पाच पन्नास माणसं हजारो शेकडो कोटीचे मालक होत असतील, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. ते आणखीन आणखीन त्याच्यापेक्षा त्यांनी मोठं व्हावं, आमच्या त्यांना शुभेच्छा. पण सर्वसामान्य माणूस ज्या दिवशी उद्ध्वस्त होतो साहेब, त्याच्याकडे सुद्धा कोणी वाकून बघितलं पाहिजे का नाही? सामान्य माणसासाठी कोणी राजकारण करणार आहे का नाही? सर्वसामान्य माणसा कोणी प्रश्न विचारात घेणार आहे का नाही? तरुण सुशिक्षित बेरोज आज लाटे लाख हजारो पोरं आज तरुण पारावर दो प्रत्येक गावात दोनशे तीनशे पोरं बसले साहेब, एक नोकरी लागत नाही. दोन हजार चौदापासून एक या महाराष्ट्रात एक अप्रोल निघत नाही. मी शिक्षण सभापती होतो, एक अप्रोल नाही साहेब. गव्हर्नमेंटनं अधिकार सांगितलं एकही अप्रोल द्यायचं नाही. शासनाची निवडणूक, शासनाची नोकर भरतीच बंद आहे. मग डी एडला नोकरी लागत नाही, बी एडला नोकरी लागत नाही, पोरं इंजिनिअरिंग झालेत, पुण्याला जातेत कुठल्या तरी कंपनी दहा पंधरा हजारावर एक महिना, दोन महिने, पाच महिने, वर्ष दोन वर्ष करतेत, पुन्हा ती गावाकडे येतात. तो पालक प्रचंड त्या मुलावर भविष्य लावलेलं असतंय आणि तो पालक हताश होऊन त्याच्याकडे बघतो. पर्यायानं पुन्हा कालांतरानं सगळे नंबर दोनचे धंदे सुरू असल्यामुळं पोरं काय तर गावात देशी दारू कुठं किराणा दुकानावर मिळाले मिळाली सगळे काय गावात पाच पाच आणि सात सात तर देशी दारूची दुकान झाली गावोगाव. ती लुडो गेम चालू आहे, कोणचा भिंग गेम चालू आहे, कोणचं ती मटका चालू आहे, कोणचे क्लबच चालू आहे. काय हे राज्यकर्त्याचं काम नाही साहेब. आम्ही त्या विचाराचे माणसं नाही. कायद्याचं राज्य चाललं पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, सर्वसामान्य माणूस तिथे उभारला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला जगण्याचं एक फार मोठा अधिक त्याला वाटलं पाहिजे की माझं राज्य आहे, हे माझा भाग आहे, माझं हे आहे, मला भविष्य मी असं करतो, मी तसं करतो. भ भविष्य बघू द्या ना तरुण वर्गाला एक कुठं कवा तरी त्याला त्याचं भविष्य निर्माण करू द्या. त्याला एक कुठे असं वाटलं पाहिजे मी या या विकासाकडे जाणार आहे, मला ही करायचं आहे, मला ती करायचं आहे, मला ती करायचं. उद्याची त्याला भविष्याची विकासाची पहाट त्यालासुद्धा बघता आली पाहिजे. या उद्देशाचं राजकारण असलं पाहिजे आणि त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी परळी मतदारसंघामध्ये एक कायद्याचं राज्य आणण्यासाठी आम्ही त्या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य माणसामध्ये आम्ही फिरतो, बोलतो, राहतो, वागतो आणि शेवटी पुढारी म्हणजे सर्वसामान्य माणसासाठी पुढं होऊन काम करणारा चेहरा असल्यामुळं आम्ही तिथं काम करणार आहे. दोन हजार वीसचा विमा आम्हाला का मिळत नाही? तेरा हजार रुपये हेक्टर. तुम्हीच प्रेसवाले, तुम्ही बातमी छापली का नाही? तुम्ही पटेल, तुम्ही बातमी छापली का नाही? दोन हजार तेराला ब दोन हजार वीसला तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाण आम्हाला संपूर्ण बीड जिल्हा विमा मंजूर झाला. का मिळाला नाही? कोण आहे बजाज अलायन्स कंपनी? कुणी आणली बजाज अलायन्स कंपनी? कोण होते त्यावेळेस पालकमंत्री? का वाटप करीत नाही कंपनी ती? ह्याच्यात कुणी पैसे खाल्ले आहेत? मग ह्याच्यात मग राज्यकर्ता आम्हाला वास यायला एक राज्यकर्ता म्हणत नाही विधानसभा. तुम्हाला विधानसभेला का निवडून द्यायचं? शेतकऱ्याचा प्रश्न मांडण्यासाठी द्यायचं आहे का तुम्हाला जे एकट्याला हजारो कोटीचा मालक होण्यासाठी द्यायचं आहे? मग तुम्ही काय करणार? हजारो कोटी रुपये लोकांचेच पैसे हाणणार आणि पुन्हा ते लोकांना निवडणुकीत येऊन लोकांना वाटणार. म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या गोष्टीचा लोकाला कंटाळा आलेला आहे. आणि ते कालची निवडणुकी त्याच पद्धतीने झालेली आहे. आणि मग तो जरांगे पाटील कोण आहे? जरांगे पाटील साहेब एक सर्वसामान्य माणूस आहे, ज्याची मिसे त्याची बायको आजही खुरपायला जाते उदरनिर्वाहासाठी. आणि सर्वसामान्य फक्त एक प्रामाणिक माणूस काय करू शकतो? या महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकू शकतो, या जिल्ह्याचं राजकारण बदलू शक टाकू शकतो. आणि मग तो पर्याय त्यानं सांगितलं की मी सर्वसामान्याच्या मुलाबाळासाठी मी काम करणार आहे. मग तो ओबीसीचा असेल, तो मागासवर्गीयाचा असेल, तो मुस्लिमचा असेल, तो मराठा समाजाचा असेल. जरांगे पाटील आता कुण्या एका जातीचा नाही साहेब.
त्यांनी सांगितलं मराठा आरक्षण संपल्यानंतर मी मुस्लिम आरक्षण मी हातात घेणार स्वतः. पुन्हा परवा ते धनगर आरक्षणाला भेटले परवा, त्यांनी सांगितलं धनगराचा प्रश्न हा एस टीतला प्रश्न आहे, धनगर समाज काय ओबीसीचा नाही, धनगर समाज हे एन टीमध्ये आहेत. मग हाके साहेबाला कुणी आणून बसविलं जिल्ह्यात, कुणी आणून बसविलं, काय इतक्या दिवस त्यांना भेटा का, म्हणजे कशामुळे जातीचं राजकारण करता तुम्ही? धनगर समाजाचा प्रश्न हा <clears throat> त्यांना एस टीचं आरक्षण पाहिजे, ते दिलं पाहिजे, ती आम्ही त्यांचे समर्थक आहेत साहेब. का तर तुम्ही सांगता दोन हजार चौदाला सांगितलं तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय होईल, भाजपनं सांगितलं का नाही की आम्ही धनगर समाजाला एस टीचं आरक्षण देणार? त्यांच्या जीवावर दहा वर्ष सत्ता करता आणि त्यांना आता सोडून दिलं आणि काय प्रश्नावर बसविलं तर मराठ्याला आरक्षण देऊ नका. अरे तुम्हाला काय पाहिजे मागा ना, दुसऱ्याचा कशा विषय करायला लागला. त्याच्यामुळं परवा जरांगे पाटलांनी लातूरला धनगर समाजाचे मू प्रश्न आहे खरा मूळ, त्या प्रश्नावर धनगर समाजाची काही मुलं उपोषणाला बसल्यानंतर तिथं घे जरांगे पाटलांनी स्वतः भेट दिली. त्यांनी सांगितलं की धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही स्वतः तुमच्या पाठीमागं राहू. ही ही मूळ प्रश्न आहेत आणि ही समाजाच्या गरजेचे प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी जरांगे पाटील रस्त्यावर येणारा चांगला कार्यकर्ता आहे आणि तो एक प्रामाणिक लढवय कार्यकर्ता आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं आहोत आणि आम्ही सुद्धा त्याच भूमिकेत आहेत. आम्ही सुद्धा प्रामाणिकपणानंच लोकात राहतो, म्हणून लोकांनी आज आम्हाला स्वीकारलेलं आहे. सर्वसामान्य माणूस आम्हाला मा मांडतो म्हणजे का मांडतो हां, त्याच्यामुळं आम्हालाही होत नाही, झा झालं पाहिजे कुठलं याच्यातलं म्हणजे त्याच्यात त्याच्यातला कुठलाही विषय कुठलाही विषय राजकीय न भरकटू देता की परळीला आज शांततेची गरज आहे, परळीला आज कायद्याच्या राज्याची गरज आहे, परळीला आज विकासाच्या टप्प्यावर घेऊन जाण्याची गरज आहे. हा आंबा परळी म्हणजे मला तुम्ही सांगा साहेब, बीड जिल्ह्यातलं सगळ्यात वैभवशाली ठिकाण आहे परळी साहेब. वैद्यनाथाचं मंदिर आहे, एवढं मोठं एक म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि पाच थर्मल आहेत जे काँग्रेसनं उभा केले आहेत. शंकरराव चव्हाण साहेब असतील, लक्ष्मणराव देशमुख साहेब त्यावेळेस आमदार होते, त्यांनी असतील, त्या काँग्रेसनं उभा केलेलं ही वैभव या ठिकाणी ते जपलं पाहिजे. आणि ते आर्थिक प्रगती आहे तिथं, आर्थिकपेक्षा अधोगतीच होईल. मुठभर लोकांनी ताब्यात घेतलं आणि नुसते धनदांडगे लोक झालेत आणि धनदांडगे झाले लोक नुसते काट्यान बरचेन तलवारीन पिस्तुलं घेऊन बसलेत आणि चांगल्या माणसाला जीवावर उठतात. या पद्धतीचं राज्य नसलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे. या टप्प्यावर आम्ही परळीकडं परळीकडं पाहतो आणि म्हणून आम्ही परळीमध्ये या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून इच्छुक आहे. एवढं ज्यापासून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.